सर, भेटीला वेळ द्या दोन मिनिटं.
परळीतील न्यायालयाच्या कोनशील समारंभाचा कार्यक्रम पार पडलाय आणि माझ्यासोबत साळुंके साहेब आहेत. कार्यक्रम पार पडलाय, एकूणच कॅन्टीनच्या मागणीवरून देखील पंकजा मुंडेकडे मागणी केली आहे. काय नेमकी अडचण निर्माण होती वकिलांना?
वकिलाची अडचण अशी आहे, बिल्डिंग तयार होतात. सध्या तर कोर्टाच्या बिल्डिंग अशा तयार होतात की ती कोर्टाची एका फाईव्ह स्टार बिल्डिंग हे कळत नाही. न्यायाधीशाला सगळ्या सुविधा आहेत, त्यांच्या स्टाफला आहेत, वकिलाला मात्र तोलून मोजून दिल्या जाते. एवढा मोठा वकील संघ असताना दहा बाय दहाची एक रूम, पंधरा बायचा हॉल. न्यायालयीन सुविधा पुढच्या पन्नास वर्षाचा विचार करून दिल्या जातात आणि वकिलाला वकील संघ आज किती वकील आहेत म्हणून दिला जातो. दर वक वर्षी वकील वाढतात, तर वकील संघसुद्धा वाढेल त्याच्यासाठी आजच तरतूद केली पाहिजे, याचं काही भान कोणाला राहत नाही. ही आमची वकिलाचा प्रतिनिधी म्हणून खंत आहे.
कार्यक्रम पार
दुसरं तुम्ही सांगितलं की कॅन्टीन, कॅन्टीनची सुविधा एक अत्यंत आवश्यक सुविधा आहे वकील, पक्षकार, इवन न्यायाधीशाला. बिल्डिंगमध्ये याच्यासाठी एक हॉल बांधतात कॅन्टीन म्हणून, आणि त्याला एवढं जास्त भाडं आहे शासनाचं की तो जो कॉन्ट्रॅक्टर त्याला दिला आपण की तो भाडं भरून भरून लोकांना चांगल्या वस्तू देऊ शकत नाही. त्यामुळे तो एक तर चार्ज जास्त लावतो. त्यामुळे माझी विनंती तीच होती की शासनाने भाडं लावू नये. एकदा बिल्डिंग बांधलं त्याला कशाला भाडं घेताय तुम्ही?
या कार्यक्रमाची कधीपासूनची उत्सुकता होती?
खरं म्हणजे या कार्यक्रमाची उत्सुकता परळी न्यायालयाच्या स्थापनेच्या दिनापासून आहे, म्हणजे एकोणीसशे जुलै एकोणीसशे ब्याण्णव. परंतु आज हा योग सर्वांच्या अथक प्रयत्नाने आलेला आहे आणि त्यामुळं आज सर्व वकील बांधवांना आनंद आहे, परळी असतील, अंबाजोगाई असतील. परंतु आता माननीय वसंतरावजी साळुंके साहेबांनी म्हटल्याप्रमाणे की कॅन्टीनला बी अँड सीनं भाडं घेऊ नये, हा विषय एक उच्च प्रणालीवरचा आहे. तो विषय पटलावर यावा आणि ते भाडं म्हणजे बघा म्हणजे हे घेऊ नये वकील संघाकडून, तर वकिलांना सुविधा मिळतील.
एवढ्या आनंदाच्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम पार पडेल ही अपेक्षा होती?
हा, निश्चितच परळीकर म्हणून आपलं हे स्वागतार्हच आहे आणि आम्हाला खात्री होती की कार्यक्रम छान प्रकारे होईल.
कार्यक्रम वकिलांचा आहे म्हणून चांगला होता.
हां.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलेलं तर आलेल्या या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही या कार्यक्रमादरम्यान नवीन अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सु सुज मीडिया, बीड, परळी.